अर्धी वाटी साबुदाणा न भिजवता कोरडाच मिक्सरच्या भांड्यात घालायचा आणि बारीक करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने रवाळ वाटून झाल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून त्याचे अशा पद्धतीने बारीक काप करून वाटून घेतलेल्या साबुदाण्यामध्ये घालायचं.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा.
आणि त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, अर्धा कप पाणी घालायचं आणि झाकण लावून पुन्हा हे वाटून घ्यायचं, म्हणजे यातील बटाटा आणि मिरची छान बारीक होते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे सर्व रवाळ बारीक करून घ्यायचं आहे. वाटून घेतलेलं हे मिश्रण एका पातेल्यात काढून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं.
मीठ घातल्यानंतर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण मीठ सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. मिक्स करून झाल्यानंतर
आता याला दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. पंधरा मिनिटांनी गॅसवर कढई तापायला ठेवायची आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आपलं तयार केलेलं मिश्रणसुद्धा छान भिजलं आहे. तेल चांगलं तापलं की हाताला पाणी लावून तयार केलेल्या मिश्रणातील एक गोळा घेऊन त्याचे असे छोटे छोटे भजी तेलात सोडून घ्यायचे. तेलात सोडताना सुरुवातीला हे गोळे थोडं लांब लांबच सोडायचं, म्हणजे एकमेकांना चिकटत नाहीत.
सर्व गोळे कढईमध्ये सोडून झाल्यानंतर लगेचच पलटी करायचं नाही. एक मिनिटभर झाल्यानंतर हे साबुदाणा भजी पलटी करायचे. हे भजी तळत असताना भजी फुटून कढईमधील तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे ही भजी तळताना काळजीपूर्वक लक्ष देऊन तळायचे.
हलकासा लालसर रंग येईपर्यंत भजी चांगले कुरकुरीत तळून घ्यायचे. असा लालसर रंग आल्यानंतर भजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. राहिलेले सर्व भजी अशाच पद्धतीने तेलात सोडून तळून घ्यायचं. समजा जर तुम्ही एखाद वेळेस साबुदाणा भिजत घालायचा विसरलात तर अशा पद्धतीने झटपट भजी तयार होतात. तरी तुम्ही एकदा अशा पद्धतीचे उपवासाचे भजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
तयार झाले आहेत मस्त असे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे उपवासाचे भजी.